यंदाची दिवाळी मध्यमवर्गीय कुटुंबासाठी खऱ्या अर्थाने आनंदाची पर्वणी ठरली आहे. नेक्स्ट जेन जीएसटी सुधारणांमुळे अनेक वस्तूंवरील करभार कमी झाल्याने बाजारपेठेत किमतीत लक्षणीय घट दिसून आली. त्यामुळे घर सजावट साहित्य, दिवे, फटाके, मिठाई, इलेक्ट्रॉनिक्स, कपडे तसेच स्वयंपाकघरातील उपकरणे या सर्वच क्षेत्रांमध्ये खरेदीचा उत्साह वाढला. विशेष म्हणजे यंदा ग्राहकांनी खरेदी करताना खर्चाच्या मर्यादा तुटल्या नाहीत. उलट अपेक्षेपेक्षा खर्च नियंत्रणात राहिला आणि बचतीला चांगलीच चालना मिळाली. मोठ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मपासून ते स्थानिक किरकोळ दुकानांपर्यंत सर्वांनीच आकर्षक सवलती, कॅशबॅक आणि फेस्टिव्हल ऑफर्स जाहीर केल्या होत्या. त्याला डिजिटल व्यवहारांवरील प्रोत्साहन योजना आणि सुलभ बिलिंग प्रक्रियेची जोड मिळाली. त्यामुळे खरेदीचा अनुभव अधिक सोयीस्कर आणि पारदर्शक झाला. अनेक ग्राहकांनी घरगुती उपकरणे आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंवर दिलेल्या ऑफर्सचा लाभ घेतला. तर मिठाई, सजावट साहित्य आणि कपड्यांमध्येही मागणी वाढल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले. मागील काही वर्षांमध्ये सणासुदीच्या खरेदीवर महागाईचा सावट राहिले असले तरी यावर्षी परिस्थितीत बदल जाणवला. कररचनेतील सुधारणा आणि बाजारातील प्रचंड स्पर्धेमुळे ग्राहकांना दिलासा मिळाला असून खरेदीचा आत्मविश्वास वाढला आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि घरगुती वस्तूंच्या किमतीत घट झाली असून बजेट मोडता न येता दर्जेदार वस्तू घेणे शक्य झाले. व्यापारी संघटनाही यंदा विक्रीत सुधारणा झाल्याचे स्पष्ट केले आहे. दिवाळीच्या काळात बाजारपेठांमध्ये ग्राहकांची रेलचेल पाहायला मिळाली, ज्यामुळे मंदीची छाया दूर होत असल्याचा दिलासा व्यापार जगताने व्यक्त केला आहे. आर्थिक तज्ज्ञांच्या मते मध्यमवर्गीय ग्राहकांचा खर्च करण्याचा आत्मविश्वास वाढणे अर्थव्यवस्थेसाठी सकारात्मक संकेत असून बाजारात पैसा फिरण्यास मदत मिळते. एकंदरीत यावर्षीची दिवाळी ही मध्यमवर्गीयांसाठी सुखद अनुभव देणारी ठरली. उत्सवी वातावरणात खर्चावर नियंत्रण ठेवत बचतीलाही महत्त्व दिल्याचे चित्र दिसून आले. सरकारच्या करसुलभ धोरणांमुळे ग्राहकांना दिलासा मिळाल्याने भावविश्वात नव्या आशावादाचे दीप प्रज्वलित झाले असून आगामी काळही असाच राहील अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली.